अंध, दिव्यांग गायकांच्या भारतातील पहिल्या संगीत अलबमचे प्रकाशन 'तिमिरातुनी तेजाकडे' या अंध दिव्यांग गायकांनी गायलेल्या भारतातील पहिल्या संगीत अलबमचे प्रकाशन आणि प्रसारण सोहळा दिनांक एक मे रोजी सायं पूर्णांक सहा दशांश वाजून तीस वाजता दादर मुंबई येथील श्री शिवाजी मंदिर येथे होणार आहे. या सोहळ्यात अंध, दिव्यांग गायक या अल्बममधील गीतांचे सादरीकरण करणार आहेत. एकोणीसशे शहाऐंशी साली भारतरत्न पं. भीमसेन जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेली स्वरकुल चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था मागील अडतीस वर्षांपासून सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. या संस्थेचे विश्वस्त व सुप्रसिद्ध गायक, संगीतकार श्री. त्यागराज खाडिलकर हे अनेक वर्षे अंध, दिव्यांग व्यक्तींना भारतीय संगीत व गायनाचे विनामूल्य प्रशिक्षण देत आहेत. या अंध, दिव्यांग विद्यार्थ्यांमधील उत्कृष्ट गायकांना व्यावसायिक स्तरावर संधी आणि रोजगार मिळावा म्हणून स्वरकुल संस्थेच्या 'त्यागराज म्युझिक अकादमी' ने स्वखर्चाने या संगीत अलबमची निर्मिती केली आहे. 'तिमिरातुनी तेजाकडे' या अलबममधील दहा गीते महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातील कवींनी लिहिलेली आहेत व संगीतकार त्यागराज खाडिलकर यांनी उत्तम वाद्यवृंदासह स्वरबद्ध केली आहेत. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पूर्णांक तीस शतांश वाजता श्री. शिवाजी मंदिर दादर, मुंबई येथे भव्य सोहळ्यात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा अल्बम प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी प्रवेश विनामूल्य असून सर्व रसिक प्रेक्षकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून अंध, दिव्यांग कलाकारांच्या आयुष्यातील एक दिवस प्रकाशमान करावा आणि त्यांच्या निरागस मनाला कायमस्वरूपी आनंदाचा ठेवा द्यावा, असे आवाहन स्वरकुल ट्रस्ट चे विश्वस्त श्री. त्यागराज खाडिलकर यांनी केले आहे.